नमस्कार, मी प्रिया जाधव. वडिलांच्या ज्या आठवणी सांगितला त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला, म्हणून आणखी काही छोट्या छोट्या आठवणी मला सांगाव्याशा वाटल्या. आणि ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी आम्हाला काही ते वेगळं वाटलं नाही, पण ज्यावेळी आज आपल्याला मुलं झालेली आहेत त्यावेळी मागच्या गोष्टी आठवल्या की असं वाटतं, अरे बापरे, ते कसं शक्य झालं असेल त्यांना. आम्ही चौघं बहीण भाऊ, म्हणजेच आईवडिलांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर 2 मुलं आणि 2 मुली. मोठा भाऊ, त्यानंतर मोठी बहीण माझी, त्यानंतर 3 नंबरला मी आणि माझ्यापेक्षा एक लहान भाऊ आहे. वडिलांची नोकरी मागे मी सांगितलंच तुम्हाला की सातारा जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेमध्ये होती आणि त्यामुळं हे त्यांना अगोदरच माहिती होतं की आपली नोकरी जी आहे ती खाजगी आहे, आपल्याला पुढे पेन्शन नाही. हे माहिती असताना सुद्धा आम्ही चौघं होतो तर चौघांना सुद्धा उच्च शिक्षणाची उत्तम संधी त्यांनी दिली. म्हणजेच स्वतःच्या भविष्याचा काहीही विचार त्यावेळी त्यांच्या मनामध्ये सुद्धा आला नाही. एका बाजूने मी आता सांगेन की खरोखरच आपण ज्यावेळी मुलांना वाढवत असतो त्यावेळी ठीक आहे, आपण मुलांसाठी खूप काही करतो, तरीसुद्धा म्हातारपणी मुलं आपल्याला सांभाळतीलच असं नाही. आजूबाजूची परिस्थिती बघितली, वृद्धाश्रमांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे ही काळजी आपण जरूर घ्यावी. मी आत्ता तुम्हाला वडिलांचा मोठेपणा सांगणार आहे, पण तरीसुद्धा आजच्या परिस्थितीत मला असं वाटतं की आपण हा विचार आपला भविष्याचा म्हातारपणीचा करून काही ना काही शिल्लक रक्कम ठेवून मगच मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. आजूबाजूची परिस्थिती बघून आपण हे शिकलं पाहिजे. आता मी गृहिणी आहे तरीसुद्धा मला असं वाटलं की आता अटल पेन्शन योजना आहे चालू, तर आपण ती तरी करूया की जेणेकरून आपल्याला 60 वर्षानंतर तरी 5-5 हजार मिळतील. तर वडिलांनी आम्हाला चौघांनासुद्धा उच्च शिक्षणाची संधी दिली. म्हणजे त्यांनी ठरवलंच होतं की आपल्या मुलांना खूप शिकवायचं. मागच्या आठवणीमध्येच मी तुम्हाला सांगितलं की ते नेहमी म्हणायचे, नॉलेज is power. मोठा भाऊ जो आहे त्यांनी 10वीनंतर डिप्लोमा केला, 10वीनंतर 11वी 12वी केली, 12वीला कमी मार्क्स पडले म्हणून डिप्लोमा केला, डिप्लोमा झाल्यानंतर मग डिग्री केली आणि 10वीनंतरच पुण्यातल्या SP कॉलेजमध्ये त्याला शिकायला ठेवलं. त्यानंतर माझी बहीण जी आहे, बहीण 12वीनंतर तिने BSc केली. तर एखादे वडील काय म्हटले असते की आपली मुलं आता तिन्हीसुद्धा मोठी आहेत आणि एकाच वेळी आम्ही 1 वर्षाचं 2 वर्षाचंच आमच्यामध्ये अंतर आहे, त्यामुळे तिघेसुद्धा आम्ही एकाच वेळी लग्नाचं वय झालेलं होतं, तरीसुद्धा त्यांनी तो विचार केला नाही.
त्यांनी ठरवलंच होतं की अगोदर स्वतःच्या पायावर उभं राहता येईल एवढं शिक्षण द्यायचं, नोकरी करो किंवा न करो हा त्यांचा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे नंतरचा, पण आपण ते शिक्षण त्यांना द्यायचं. मग माझी बहीण जी आहे त्या बहिणीनी MSc केलं मॅथमॅटिक्स विषयातून आणि मग माझं BCom झाल्यानंतर मी MCom केलं आणि नंतर MSc आणि BSc, MSc आणि MCom झाल्यानंतर पुढे काय करायचं? मग वडिलांना असं वाटलं की शिक्षकाचा जॉब हा मुलींसाठी चांगला असतो आणि मला पण शिकवण्याची आवड होती, म्हणून मग आम्ही दोघींनीसुद्धा B.Ed केलं. त्यावेळी बहीण माझी मुंबईला SNDT विद्यापीठात होती, तर मी सातारला आझाद कॉलेजमध्ये होते. म्हणजेच तिघंसुद्धा आम्ही बाहेर शिक्षण घेत होतो. आणि धाकटा भाऊ जो आहे त्याला BCom नंतर स्पर्धा परीक्षांना बसायचं होतं, म्हणून स्पर्धा परीक्षेचे क्लासेस वेगवेगळ्या ठिकाणी फी भरून ते लावलेले होते. पण त्यांनी स्पर्धा परीक्षेत यश नाही मिळालं, पण तो एक आता सध्या गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. म्हणजे चारही मुलांनासुद्धा त्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचार न करता उच्च शिक्षणाची संधी दिली, हे एक त्यांचं मला वेगळेपण वाटतं. आणि म्हणून मी ईश्वराकडे आभार मानते की त्यांच्यामुळे आज आम्ही शिक्षण घेऊन आज मी तुमच्याशी बोलत आहे. जे काही ज्ञान मला मिळालं ते थोडंफार ज्ञान जे काही अभ्यासातून मिळालं ते तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यामुळे माझ्या वडिलांविषयी नेहमीच कृतज्ञता राहील. आणि सगळ्यांनीच मला असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी जो त्याग केलेला आहे तो सदैव लक्षात ठेवावा. जी माणसं भूतकाळ विसरतात ती भविष्यकाळ निर्माण करू शकत नाहीत. आपल्या आईवडिलांनी जे आपल्यासाठी कष्ट घेतलेले आहेत ते आपण कधीच विसरता कामा नये. आणि ज्यावेळी आपण लहान होतो त्यावेळी त्यांनी आपला हात धरला होता आणि म्हणूनच म्हातारपणी ज्यावेळी त्यांना गरज आहे त्यावेळी आपण नक्कीच त्यांना मदत ही केलीच पाहिजे आणि हे आपलं कर्तव्य आहे. बाकी कोणतीही कारणं इथे मला योग्य वाटत नाहीत. आई वडिलांची सेवा ही प्रत्येक मुलांनी केली पाहिजे. आज वृद्धाश्रमांची वाढलेली संख्या बघितल्यानंतर मनामध्ये खूप वाईट वाटतं. तिथे गेल्यानंतर त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बघितल्यानंतर हृदय पिळवटून निघतं आणि अशी कशी ही मुलं वागू शकत असतील हेच समजत नाही. तर आपण सगळ्यांनी आपल्या घरामध्ये ज्या वृद्ध व्यक्ती असतील त्यांचा आदर करूया. धन्यवाद.